नर्मदे हर. अवधूत चिंतन श्री Gurudev datt. आज आपण पाहणार आहोत गरुडेश्वर येथील श्री दत्त मंदिर, गरुडेश्वर मंदिर, नर्मदा मातेचे दर्शन, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचे समाधी मंदिर आणि स्वामींच्या निर्गुण पादुका. वासुदेवानंद सरस्वती महाराज यांनी याच ठिकाणी आपला तेविसावा चातुर्मास पूर्ण केला. तेच हे पवित्र पावन गरुडेश्वर तीर्थक्षेत्र. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. गरुडेश्वरला कसे यायचे हे आपण जाणून घेऊया. गरुडेश्वरला तुम्ही रेल्वे मार्गाने, हवाई मार्गाने आणि रस्ता मार्गाने येऊ शकता. रेल्वे मार्गाने अंकलेश्वर, भरूच, वडोदरा तुम्ही या रेल्वे स्टेशनपासून गरुडेश्वर दत्त मंदिराजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटर एवढे अंतर आहे. तर एकतानगर रेल्वे स्टेशनपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावरच गरुडेश्वर दत्त मंदिर आहे. आम्ही दादरवरून रात्री अकरा पन्नासची एकतानगर ही सुपरफास्ट एक्सप्रेस पकडली आणि सकाळी साडेसातच्या दरम्यान एकतानगर रेल्वे स्टेशनला पोहोचलो. जर तुम्ही कधी इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला दादरवरून सुटणारी एकतानगर सुपरफास्ट एक्सप्रेस ही सोयीस्कर पडेल. हवाई मार्गाने येणार असाल तर जवळचं विमानतळ हे वडोदरा आहे. गुजरात राज्यातील नांदोड तालुक्यातील गरुडेश्वर गावात हे श्री दत्त मंदिर आहे. आम्ही निघालो आहोत गरुडेश्वर श्री दत्त मंदिराजवळ. एकतानगर रेल्वे स्टेशनपासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर श्री दत्त मंदिर आहे. सरळ चालत आल्यानंतर उजव्या बाजूला मुख्य दत्त मंदिर आहे आणि त्याच्यासमोरच भक्तनिवास आहे. या भक्तनिवासमध्ये स्वच्छ आणि सुंदर अशा रूम उपलब्ध आहेत. भक्तनिवासमध्ये सहाशे ते सातशे रुपये एवढे रूमचे चार्जेस आहेत. येथे संस्थेच्या कार्यालयात महाप्रसादाचे कूपन मिळते. वेळ सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान आणि सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आपल्याला महाप्रसादाचे कूपन मिळते. समोर दिसत आहे ते दत्त मंदिर आणि दत्त मंदिराच्या परिसरातच हे तुम्ही पाहू शकता औदुंबर वृक्ष. मंदिरातील वातावरण हे अतिशय शांत आहे. बडोद्याच्या विठ्ठल सोनी यांनी श्री दत्तमूर्ती बनवून आणली आणि स्वामीजींना अर्पण केली. श्री दत्ताज्ञेने मूर्तीची प्रतिष्ठा श्री रामचंद्र शास्त्री प्रकाशकर यांनी चार ब्राह्मणासह अश्विन शुक्ल नवव्या दिवशी श्री धोंडोपंत कोपरकरांच्या हस्ते करविली. लहानशा सिंहासनावर विराजमान श्री दत्तप्रभूंच्या मूर्तीची पूजा अर्चना आजही श्री दत्त मंदिरात होते. आजही दत्त मंदिरात मध्यभागी श्री दत्तप्रभूंची मूर्ती आहे आणि त्यांच्या उजव्या बाजूस परमपूज्य आद्य शंकराचार्य तसेच डावीकडे सरस्वती मातेची मूर्ती आहे. या तिन्ही मूर्ती संगमरवरी आहेत. श्री दत्त मंदिरात श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्याशी संवाद साधणारी कागल येथील पितळेची दत्तमूर्ती आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या आतील भिंतींवर गुरुचरित्राचे प्रसंग चित्ररूपात दाखवण्यात आले आहेत.
टेंबे स्वामींनी भरूचहून गांडाबुवांना बोलावून सांगितले की या देहाचा काही भरोसा नाही, तर ही मूर्ती तुम्ही गाणगापूर किंवा नरसोबाच्या वाडीला ठेवून या किंवा योग्य भक्तास ही मूर्ती द्या. पण त्याच रात्री श्री दत्तप्रभूंनी गांडाबुवांच्या स्वप्नात येऊन सांगितले की मी याच ठिकाणी सदैव राहीन, या स्थळी भक्तांच्या मदतीने मंदिर बांधून घे. मंदिरातील आरती चालू असताना मला आलेला अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. संध्याकाळी महाप्रसादाचे कुपन घेण्यासाठी आम्ही भक्तनिवासमधून खाली आलो होतो. मंदिरातील आरती सुरू झाली होती. तेवढ्यात मंदिरातील समोर दिसत आहेत ते श्वान जोराजोरात भुंकू लागले. ते पाहण्यासाठी आम्ही मंदिराच्या दिशेने आलो. मंदिरात आरती चालू होती आणि ते श्वान भुंकायचे थांबले. तो आलेला अनुभव माझ्यासाठी खूपच वेगळा होता. ही आहे वासुदेवानंद सरस्वती महाराजांची समाधी. हे स्थान नर्मदा नदीच्या तीरावर आहे. सर्व प्रमुख दत्तस्थानात या स्नानाचा उल्लेख आहे. नर्मदा पुराणात देखील या स्नानाचा उल्लेख केलेला आहे. श्री दत्तप्रभूंचे उपासक वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज अठराशे पस्तीस मध्ये गरुडेश्वर महादेव मंदिराच्या ठिकाणी आले होते. त्यावेळी या ठिकाणी गाढ जंगल होते. नंतर स्वामीजी एकांतात नारदेश्वर मंदिरात ध्यान आणि जप करण्यास जात असत. टेंबे स्वामी महाराजांचे वास्तव्य हे गरुडेश्वरी आहे असे कळल्यावर स्वामीजींचे भक्त मोठ्या प्रमाणात गरुडेश्वरी येऊ लागले. स्वामी वेदांत, धर्माचरण, ज्योतिषविद्या, आयुर्वेद वगैरे विविध विषयां विषयांवर प्रवचने करीत तसेच भक्तांच्या समस्येवर योग्य मार्गदर्शन देत असत. सध्या समाधी मंदिराच्या जागी स्वामीजींची पर्णकुटी होती. त्रिविध तापांनी पीडित लोकांना स्वामीजी योग्य उपाय सुचवत असत. टेंबे स्वामींनी आपल्या अंतिम समयी सेवा करणाऱ्या सेवकास तुला कमंडलू, छाटी किंवा वस्त्रांपैकी काय हवे ते मी तुला देतो. पण सेवकाने मात्र पादुकांसाठी हट्ट धरला होता. टेंबे स्वामींनी त्या सेवकास सांगितले की मी पादत्राणे धारण करू शकत नाही. शेवटी सेवकाला नर्मदा नदीतील मोठा दगड आणायला सांगितला व त्यावर स्वामी महाराज एक प्रहर म्हणजेच तीन तास त्या दगडावर उभे राहिले. त्यांच्या पायांचे हे उमटलेले ठसे आहेत. मंदिरातील वातावरण हे अतिशय शांत आहे. समाधी मंदिराच्या मागे नर्मदा नदी आहे. आपण नर्मदा नदीचे दर्शन करूयात. मंदिराला भेट देणारे भाविक नर्मदेत स्नान करून मंदिराचे दर्शन करतात. असे म्हटले जाते की नर्मदेत स्नान केल्याने पापमुक्ती होते आणि चर्मरोग बरा होतो.
आम्ही आलो आहोत गरुडेश्वर मंदिराजवळ. पौराणिक आख्यायिकेनुसार गरुडेश्वर या ठिकाणी फार वर्षापूर्वी अतिबलशाली असा गजासूर राक्षस राहत होता. गजासुराने हत्तीचे रूप घेऊन गरुडाशी युद्ध केले. त्या युद्धात गरुडाने गजासुराचा वध केला. गजासुराची हाडे ही काही वर्षे पर्वतावर पडून राहिली. कालांतराने त्याची हाडे नर्मदा नदीत वाहून आल्याने त्याचा देह पवित्र झाला. गजासुराने नर्मदा नदीत राहून शंभर वर्षे तपश्चर्या केली होती. त्यामुळे भगवान शंकर हे गजासूर राक्षसास प्रसन्न झाले आणि गजासुरास वरदान मागण्यास सांगितले. तेव्हा गजासुराने असा वर मागितला की या ठिकाणी येऊन जो कोणी संध्यास्नान, देवपूजा, तर्पण आणि दान करेल त्याचे पाप नष्ट होईल. अमावस्या, संक्रांती, ग्रहण, रविवार आणि सोमवारी जे या नर्मदा नदीत स्नान करतील त्यांना अन्य क्षेत्राच्या लाखपटीने फळ मिळेल. हे स्थळ कुरुक्षेत्राप्रमाणे प्रसिद्ध होईल. आपल्या श्रेष्ठ गणांमध्ये मलाही गण म्हणून स्नान द्यावे, तसेच माझ्या शरीराचे कातडे धारण करावे अशी प्रार्थना गजासुराने महादेवांजवळ केली. गरुडाच्या हातून माझा वध झाला आणि मला हा अलभ्य लाभ प्राप्त झाला, म्हणून आपले नाव गरुडाबरोबर जोडून या ठिकाणी आपण वास करून भक्तांची मनोकामना पूर्ण करावी. गजासुराची प्रार्थना ऐकून भगवान शंकर म्हणाले, तुझे नाव त्रिभुवनात प्रसिद्ध होण्यासाठी मी तुझ्या शरीराचे कातडे धारण करीन, तसेच या स्थानी राहून भक्तांची मनोकामना पूर्ण करेन. तू या स्थळी गरुड नावाच्या लिंगाची स्थापना कर, जे गरुडेश्वर महादेव या नावाने ओळखले जाईल. दत्त मंदिरापासून नारदेश्वर महादेव मंदिर हे दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. दत्त मंदिराचे दर्शन केल्यानंतर तुम्ही या मंदिराचे सुद्धा नक्की दर्शन करा. समोर दिसत आहे ती मारुती मंदिर गुफा. मंदिराच्या आत सुंदर अशी शेंदूर रंगाची मारुतीची मूर्ती आहे. वरून सुद्धा तुम्ही नर्मदा नदी पाहू शकता. सुंदर निसर्गाचा आनंद घेत मी नारदेश्वर महादेवांच्या मंदिराजवळ आले. ही नारदेश्वर महादेवांची पिंड आहे. हा व्हिडिओ मी इथेच संपवते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन धार्मिक स्थळाला. नमस्कार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.